अशा संस्कारी असाव्या, संवेदनशील असाव्या, हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही. पण त्याच्यामध्ये ह्या रुपाली चाकणकरनी जे काही तिचे असंस्कार तिने पक्के दाखवले, लोकांना चिल्लर म्हणते. अहो चिल्लर आणि थिल्लर ह्या बाई आहे असं आता लोक उघड उघड बोलायला लागले. महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष असतात त्या एकतर किती शिकलेल्या असावा, काय असावा तो त्याच्यामध्ये क्रायटेरियामध्ये नक्की असणार, परंतु अशा संस्कारी असाव्या, संवेदनशील असाव्या, हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही. एवढी मोठी घटना घडल्यानंतरही महाराष्ट्रात अनेक घटना घडतायत, वाईट वाईट घटना घडतायत, महिलांवर अत्याचार होत आहेत, पण तेव्हाही या बाई फक्त पक्षाच्या विरोधात जर काय असेल तर पदर खोचून उभ्या राहतात. आणि अशा वेळेला अशा घटना ज्या वैष्णवीची आत्महत्या, आता लोक बोलतायत की आत्महत्या आहे की मारून टाकला, ते पोलीस बघतील, ते आपलं काम नाही. पण त्याच्यामध्ये ह्या रुपाली चाकणकरनी जे काही तिचे असंस्कार तिने पक्के दाखवले, लोकांना चिल्लर म्हणते. अहो चिल्लर आणि थिल्लर ह्या बाई आहे असं आता लोक उघड उघड बोलायला लागले. आणि अशा चिल्लर थिल्लर बाईला ही लोक जर अध्यक्ष म्हणून वापर ठेवत असतील किंवा त्यांच्यावर कुठलाच दाब नसेल एका पक्षाचा किंवा एका संस्काराचा, तर मला वाटतं महाराष्ट्र कुठे चाललंय. त्यामुळे महाराष्ट्र या महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत, ज्या लाडक्या महिला आहेत, ज्या पीडित महिला आहेत, शंभर टक्के रुपाली चाकणकरांकडनं त्यांना न्याय मिळणारच नाही. कारण ज्या सदस्या होत्या त्या सांगतात वर्ष वर्ष सहा सहा महिने या खुर्चीत बसत नव्हत्या, फक्त फोनवरना, व्हॉट्सअपवरना किंवा ऑन कॉल काय म्हणतात त्याच्यावरनं फक्त करत होत्या. मग जर यांना खुर्चीत बसायची पण वेळ नसेल तर यांना रिकामे करा, कशाला ठेवलं यांना. अशा कितीतरी महिला असतील या ज्या या पदाला न्याय देणाऱ्या असतील. पवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेबांनी निश्चित महाराष्ट्रातल्या महिलांची भावना, महिलांची तळमळ आणि हिच्याबद्दल असलेला आता जो राग आहे त्याचा विचार करावा आणि अशा बाईला पदावरनं पहिला बाजूला करून चांगली सक्षम अशी महिला त्याच्यावरती विराजमान करावी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.